बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून गाव पातळीवर कोटी रुपयांची कामे मंजूर करून घेण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची बनावट सही करून कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम हडप करण्याचा प्रकार माजलगाव तालुक्यातील लहानीवाडीच्या सरपंच पती व जिल्हा परिषदचा निवृत्त शिक्षक अशोक वाघमारे या व्यक्तींना केल्याचं निदर्शनास आलंय. अशोक वाघमारे यांनी चक्क राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचा पालकमंत्री अजित पवार यांची बनावट सही करून बीडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ग्रामपंचायतला कोटी रुपयांचे कामे मंजूर करण्यासाठी हा डाव आखला होता. मात्र बीडच्या जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या सतर्कतेमुळे लहानीवाडीच्या सरपंच पतीनं रचलेला डाव हाणून पाडला व सरपंच पती अशोक वाघमारे यांच्या विरोधात बीडच्या शिवाजी पोलीस ठाण्यात कलम 420 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र प्रशासन आणि शासन या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन सेवानिवृत्त अशोक वाघमारे यावर योग्य ती कार्यवाही करेल का, असा प्रश्न उपस्थित होतोय. जेणेकरून यापुढे अशा बनावट सहीचा वापर कोणताही व्यक्ती करणार नाही, याकडे बीडवासियांचं लक्ष लागून आहे.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये गाजत असलेला एक विषय खूप महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांची बनावट सही ज्या व्यक्तीनं केली आहे त्या ग्रामपंचायतसमोर आज आपण या ठिकाणी उभे आहोत. माजलगाव तालुक्यातील लहामेवाडी म्हणून ही ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमातून 1 कोटीची कामं मंजूर व्हावीत ग्रामपंचायतला म्हणून सरपंच पती, जे की सरपंच पती आहेत आणि जिल्हा परिषदचे माजी शिक्षकसुद्धा आहेत, जे अशोक वाघमारे त्यांचं नाव आहे, त्यांच्या विरोधात माजलगावमध्ये राहत आहेत, परंतु त्यांच्या विरोधामध्ये बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये FIR देखील दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. परंतु एक रिटायर्ड शिक्षक असं चुकीचं कृत्य करतो की स्वतःच्या गावच्या विकास कामासाठी किंवा स्वतःचा फायदा व्हावा म्हणून या हेतूनं जर असं चुकीचं पाऊल उचलत असेल तर या गोष्टीला जबाबदार कोण, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर ती व्यक्तीसुद्धा सुज्ञ आहे. सुज्ञ व्यक्ती जर अशा वेळोवेळी अनेक चुका करत जात असतील तर खरोखरच प्रशासनाचे अधिकारी आणि शासन अशा व्यक्तींना जबाबदार धरेल का? का स्वतःचे फक्त स्वार्थ साधण्यासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्याची बनावट सही करून करोडो रुपयाचा निधी लाटण्याचं काम याच ग्रामपंचायतच्या सरपंचपती अशोक वाघमारे यांनी केलेलं आहे. खरोखरच आता शासन अशोक वाघमारे यांना कठोर शासन करल का हे पाहणं देखील तितकंच योग्य मानलं जाईल. आणि आता यापुढेही प्रशासन अशोक वाघमारे जे की लहामेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील सरपंचपती आहेत आणि माजी शिक्षक जिल्हा परिषद देखील आहेत, त्यांच्यावर प्रशासन आणि शासन काय निर्णय घेत आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. लोकमंच मराठीसाठी राजरतन डोंगरे, बीड.